नमस्कार.
नमस्कार.
आज माझ्यासोबत दत्तात्रय कदम सर आहेत, जे एक टीचर आहेत, प्रोफेसर आहेत, प्राचार्य राहिलेले आहेत. वसमत हिंगोलीवरून आलेत. वय वर्ष सहासष्ट सदुसष्ट आहे आणि गेली दहा दिवस आनंदकुंजमध्ये होते.
हा.
गुडघ्या दुखी ह्या त्रासाने त्रस्त होते म्हणून ते आले होते. एकंदर कसा अनुभव राहिला सर? किती किती दिवस उपवास केला आणि शिवांबूबद्दल आपल्याला काय वाटतं आता?
खरं म्हणजे मी इथं जेव्हा आलो तेव्हा शिवांबूबद्दलच माझ्या मनात थोडं धाकधूक होती. स्थिती अशी आहे की मी जेव्हा shivambu सहा दिवस घेतलं, पहिल्यांदा पहिल्या दिवशीच घेतलं, थोडं मला त्रासदायक वाटलं. पण नंतरचे दिवस जसं जसं घेत गेलो तसं तशी माझी एनर्जी वाढत गेली. आणि विशेष म्हणजे मला उपवास नावाची वस्तू माहीतच नव्हती आणि सहा दिवस उपवास केल्यानंतर मला एक टक्काही थकवा जाणवला नाही. विशेष म्हणजे कोणत्याही प्रकारचं माझ्या पोटात काही नाही किंवा अन्न नाही याची एक टक्का जाणीव झाली नाही. आणि याला याचं मला चमत्कारच वाटतो.
येस. जनरली दर्शकांना मी सांगू इच्छितो की बऱ्याच वेळेला उपवास म्हटलं की लोक घाबरतात, बोला ते काय जमणार नाही, मी काय तिकडे जाणार नाही असं म्हणतात. तुम्ही तो टफ डिसिजन घेतलात, तो इथं आलात. ज्यावेळेला आलात त्यावेळेला शिवांबूविषयीची पण एवढी कल्पना तुम्हाला नव्हती असं तुम्ही म्हणताय. मग शिवांबूचं लेक्चर ऐकल्यानंतर आणि shivambu घेताना काही त्रास वाटला का?
पहिल्या दिवशी जाणीव झाली त्याची, म्हणजे त्रास वाटला, थोडं किळसवाणी वाटलं, पण नंतर काहीच वाटलं नाही. आता आजच्या स्थितीला अशी आहे की मला shivambu घेताना काहीच वाटत नाही, जसं पाणी पितो त्या पद्धतीचंच मला शिवांबूबद्दल वाटतंय.
shivambu वाटतंय. येस. आणि सहा दिवस उपवास करणं हे कशामुळे शक्य झालं असं वाटतंय?
शंभर टक्के शिवांबूमुळं.
शिवांबूमुळे.
आणि विशेष म्हणजे आता मला हे जाणून बुजून इथं नमूद करावं असं वाटतंय की इथलचं जे स्टाफ आहे किंवा जे इथं महिला भगिनी आहेत किंवा जे बाकीचे जे कर्मचारी आहेत किंवा विशेषतः तुम्ही तुमच्या नॉलेजबद्दल आणि वेद, उपनिषद, राजकीय स्थिती आजची, आर्थिक स्थिती, म्हणजे जे काही आरोग्याच्या संदर्भाचे जे आहे ते ऐकून मी अचंबित झालो. मी तसं नमूदही केलं माझ्या ह्याच्यामध्ये.
येस.
आणि विशेष म्हणजे मला याच्यातलं तुमचे जे वाणी आहे, जे बोलता तुम्ही, आम्ही पंचेचाळीस पन्नास मिनिट बोलू शकत होतो किंवा बोलत होतो, पण तुमची जी वाणी आहे याच्यातला शब्द इकडे तिकडे जात नाही. पुढे मोठे माणसं बसलेली असतात तरी त्याच्यात काही फरक पडत नाही. याचं मला फार नवल आणि आश्चर्य वाटलं.
येस. <laughs> त्यामुळे त्याचा फायदा काय झाला असं वाटतं काय?
खरंच
त्यामुळे काय ट्रान्सफॉर्मेशन मानसिक स्थितीमध्ये होताना दिसतंय?
मानसिक स्थितीमध्ये माझ्या अशी स्थिती झाली की क्षमा आणि कोणाविषयी क्षमा मागायची असेल, कोणाला धन्यवाद द्यायचे असतील, हे माझ्या डोक्यातच नव्हतं.
हम्म. नव्हता.
आणि ते मात्र या इथलच्या सहा दहा दिवसाच्या तपश्चर्येनंतर कळालं. आणि खरं म्हणजे ही तपश्चर्या आहे आणि तपभूमी आहे. इथं कोणत्याही परिस्थितीत कृत्रिमता असा भावच नाही, सगळं नैसर्गिक वाटतंय.
तुम्ही तुमच्यासोबत पत्नीसोबत आलात, बरोबर?
हो ना.
हा, तर एकंदर त्यांनी सुद्धा पाच सहा दिवस उपवास केला, तुम्ही सुद्धा पाच सहा दिवस उपवास केला आणि त्यानंतर मग खाण्या सुरू केल्यानंतर एनर्जी लेवल कशी आहे किंवा उपवासात एनर्जी लेवल चांगली होती, काय वाटतं तुम्हाला?
उपवासामध्ये जी एनर्जी लेवल होती ती एनर्जी लेवल आणि खाणं सुरू केलं म्हणजे उपवास सोडल्यानंतरची एनर्जी लेवल फार मोठा फरक पडला.
येस.
मी जेव्हा उपवास सोडला तेव्हापासून माझे जे म्हणजे त्राण आहेत ते तेवढे राहिले नाही, म्हणजे
<laughs> राहिले नाही, म्हणजे उपवासामध्ये आणि क्रयशक्ती तुमची चांगली होती, कार्यशक्ती चांगली होती.
फार चांगले होते.
हम्म.
मी प्रत्येक विशेष म्हणजे मी म्हणजे योगासनं आणि प्राणायाम करतो नेहमीच, नव्वद पास नव्याण्णवपासून करतो. पण मी इथं जेव्हा उपवासामध्ये होतो तेव्हा हे करत असताना एक टक्काही त्रास झाला नाही.
आता तुमचे कलिग काही तुमच्या बरोबरचे रिटायर्ड काही शिक्षक असतील किंवा काही प्रोफेसर्स असतील, त्यांना तुम्ही सल्ला द्याल का शिवांबूबद्दल?
शंभर टक्के.
<laughs> जाऊन लेक्चर द्याल त्यांना?
आमच्या आम्ही ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणाहून मगाशीच सांगितलं मी, दादाराव शिंदे म्हणून एक आहेत आणि हा वसमतला, आणि त्यांनी फार मोठ्या प्रमाणात हा उपक्रम म्हणजे सरांपासून राबवलेला आहे, शशी पाटील सरांपासून.
<laughs> वसमत. येस.
ती त्यांना त्यांच्या सहवासात दहावीस दिवस होते आणि दहावीस दिवस सहवासात असल्यामुळे त्यांना शिवांबूचं महत्त्व पटलं. आणि विशेष म्हणजे त्यांनी असे रोगी दुरुस्त केले की जे मरा मरणासन्न होते, केव्हा मरतील किंवा केव्हा त्यांचा अंत होईल एक टक्का खरं नव्हतं, पण ते आज जगत आहेत.
बरोबर बरोबर. येस. ते सगळं शिवांबूमुळेच.
विशेष म्हणजे मला हे नमूद करावं असं वाटतंय, आमच्याकडे कांबळे नावाचे एक शिक्षक होते जे लिकर होते, त्याच्यामुळं त्यांना काय घरूनही त्यांच्याबद्दलची आस्था नव्हती आणि ते फार मोठ्या प्रमाणात पित असल्यामुळं ते एकदम वाईट स्थितीत गेले.
हम्म. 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 हम्म.
पण या माणसानं, दादाराव शिंदेनं त्यांना उपचार करून आज ते फिरते माणूस, आज तेवढी तब्येत चांगली नाही.
तुम्हाला shivambu बद्दल आता प्रेम झालंय?
खूप मोठा खूप मोठं प्रेम.
हा, येस. तर तुमच्या जीवनामध्ये नेहमी अशाच पद्धतीनं स्वास्थ्यसंपन्नता लाभू दे हीच प्रार्थना.
धन्यवाद, धन्यवाद.
<laughs> धन्यवाद, धन्यवाद.
<laughs>